आज आमच्या इथं आहे भोंडला हादगा भुलाबाई, म्हणजेच हत्तीची पूजा करून 16 दिवस गाणी बोलतात दसऱ्यानंतर. तर आम्ही आज एक दिवस करतोय तर सोसायटीमध्ये, आणि खिरापत करायची असती, प्रत्येकानं खाऊ घेऊन यायचं आणि ते ओळखायचं आणि गाणी असतात ते एक लिंबू झेलू, आयलमा पैलमा असे ते बोलायचे सगळे मिळून. तर मी आता दडपे पोहे करते, इथं सगळ्यांना आवडतात पण नेहमी तेच करत असते मी. तर मी 1 किलोचे दडपे पोहे करते, म्हणजेच पातळ पोहे. त्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर चिरून घालणार आहे आणि वरून फोडणी देणार आहे. हे मी आता लिंबू पिळलं आहे, <coughs> खोबरं पण घालायचं आहे, ओलं खोबरं आणि किंवा नारळ पाणी, छान लागते टेस्ट त्याची. आणि नंतर त्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरचीची फोडणी द्यायची आहे.
खोबरं खिसूया, सगळं यात मिक्स करून घेते मी.
आवरले मी आज ही रेड साडी नेसली आहे, कॉटन गुजरातवरून आणलेली प्युअर कॉटन आहे, आजच नेसली आहे. तर आवरून जाते आता मी खाली, फ्रेंडची वाट बघतीये.
माझा आवाज येतोय की नाही काय माहीत असं लांबून व्हिडिओमध्ये. कॉटनची नवीन साडी आहे, ब्लाऊज पण नवीन आहे, Gujarat Baroda cotton, pure cotton. आता मी फोडणी करते दडपे पोहेला.
बाकी सगळे मी तयारी करून ठेवलेली, फोडणी नंतर अगदी जाताना करणार आहे, नाहीतर ते मऊ होतील पोहे म्हणून आवरल्यावर सगळं.
नंतर केस बांधणार आहे मी, एवढे केलेत मी. खोबरं मिक्स करू, खोबरं नंतर केस बांधायचे. व्हिडिओसाठी सोडलेत मी केस थोडा वेळ. तेल गरम होतं आहे, मग करणार आहे मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि शेंगदाणे आणि हळद आणि हिंग. पांढरे पण ठेवू शकताय. ते मोहरी मोहरी तडतडली की कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता. मिरची थोडी भाजली की हळद हिंग घालणार आहे आणि ती फोडणी ह्याच्यावर घालणार आहे. खोबरं घातलंय मी. का यामध्ये घालूया हळद. गॅस बंद करते मी, गरमच आहे त्याला. आणि आता मिक्स करूया चांगलं.
चला जाऊया आता खाली. राणीचं आवरायचं, त्यामुळे मला जरा फोटोसाठी वेळ मिळाला. गुलाबी साडीची रील झाली असती पण नाही, लाल साडी, लाल. त्या डब्यात भरून घेते आणि जात 8 वाजले बरोबर.
तर फोटो निघतील अजून बाई. स्पेस.
ए या फोटो काढूया. काय गं, इकडे बघा.
संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ. जल में भी थल में भी चल में अचल में भी अतल वितल में भी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ.
खाग सुने खाग सुने बघता आपल्या माहेरा माहेरा कारल्याची भाजी खाल. सासूबाई आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
मला वाटलं
अरे सरक सरक ना. अरे सोड ना.
रिशाला करायला पाहिजे पण रिशा अबसेंट आहे.
हा ना यार, रिशव यार.
अबसेंट आहे. इकडे.
हा बघितलं का माझ्या जडीला?
रिशव.
आलोय.
अरे तर लक कसलं भारी आहे राव.
लय घाणे राव.
अरे आणि तुझं कुठे आहे?
अरे बसायचं कुठे पण? अरे पण शिफ्ट काय घेतलं? बस. मी वर बसतो.
हो, संपलं. मगाशीच लक्षात ठेवायला पाहिजे.
ए मानस, तुला देऊ का?
साडीचा कलर.
दोन पॅकेट दिले कलर छान आणि त्यामुळे
मी विचारते बाई.
येणार आहेस फोटो?
मम्मी तिकडे जा.
सृष्टी बाहेर का गेली?